IB7 news, आवाज नव्या युगाची.
बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा तालुक्यात आंदोलन. महाबोधी विहाराच्या मुक्तीसाठी धामणगाव बढे येथे आंदोलन. आज दिनांक 8 मार्च 2025 रोज शनिवारला 11 वाजता बुलढाणा जिल्ह्यातील धामणगाव बढे नालंदा बुद्ध विहारात वंदनीय भंते बुद्धरत्न यांनी द्वीपधूप प्रज्वलित केले. आंदोलनात आलेल्या बुद्ध अनुयायांना त्रिशरण पंचशील दिले. आंदोलक शांततेच्या मार्गाने पोलीस ठाण्यात जमा होऊन ठाणेदार श्री नागेश जायले यांचे मार्फत महामहिम राष्ट्रपती महोदय, प्रधानमंत्री, बिहार राज्यांचे मुख्यमंत्री नितीशकुमार यांना बहुसंख्य समाज बांधवांच्या उपस्थित निवेदन सादर केले. निवेदनात 1 एप्रिल 1949चा विहार टेम्पल कायदा रद्द करण्यात यावा, महंतांच्या ताब्यात महाबोधी विहार नसावे, केवळ बौद्ध भिक्खू यांच्याकडे विहाराचे व्यवस्थापन असावे, विहाराच्या परिसरात कर्मकांड करू नये आणि ध्वनी प्रदूषण मुक्त परिसर असावा. 12 फेब्रुवारीपासून आंदोलनात सहभागी झालेल्या आंदोलकांची सुव्यवस्था या न्याय मागण्या मान्य न झाल्यास तीव्र स्वरूपात आंदोलन करण्यात येईल, असा इशारा यावेळी आंदोलकांनी दिला. जिल्हा प्रतिनिधी कैलास खराटेसह अनिल खराटे, IB7 news, Buldhana.
राहणार धामणगाव बढे, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा. आज धामणगाव बढे पोलीस स्टेशनच्या अंतर्गत जो हा घेराव मोर्चा आम्ही काढला, तो महाबोधी बुद्ध विहार बिहारच्या विहारासाठी ते बौद्धांच्या ताब्यात असावं या संदर्भाने या मोर्चाचं आयोजन इथं केलेलं आहे. हे जे विहार आहे ते इतर बांधवांच्या ताब्यात आहे. तो मुद्दा 1949चा आहे. तो कायदा बदलला पाहिजे आणि ते विहार बौद्ध भिक्खूंच्या ताब्यात असावं अशी आमची विनंती.
दिवसापासून महाबोधी बुद्धविहार बुद्धगया या हा लढा जो आहे, हा बुद्ध विहार जे आहे, हे विहार भट्ट ब्राह्मणांच्या ताब्यात आहे. ते विहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं यासाठी मोताळा तालुक्याच्या वतीने एक आंदोलन धामणगाव बढे पोलीस स्टेशनला आम्ही ठरवलं होतं घेराव घेण्याचं आणि तालुक्यातल्या कानाकोपऱ्यातून सगळं बौद्ध उपासक महिला हे सगळ्या उपस्थित राहिल्या आणि आंदोलन, आमची मागणी हे आहे की महाबोधी बुद्ध विहार जे आहे ते बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं, भट्ट ब्राह्मणांपासून त्या विहाराची मुक्ती करावी ही
सोपान सावळे, धम्मदीप बुद्धविहार कोथळी प्रतिनिधी. तालुक्याच्या वतीनं आज धामणगाव बढे पोलीस स्टेशन अंतर्गत जे आंदोलन छेडण्यात आलं, त्या आंदोलनाचा विषय आजच्या जवळपास 24 दिवस अगोदर आदरणीय भिक्षू संघ आणि देशविदेशातील उपासक आणि उपासिका संघ यांनी बुद्धगया येथे महाबोधी बुद्धविहार हे बौद्धांच्या ताब्यात असलं पाहिजे की जेणेकरून इतर धर्मियांचे मस्जिद असेल, मंदिरं असतील, हे इतर धर्मियांचे त्यांच्या त्यांच्या ताब्यात आहे, परंतु बुद्धगया येथील बुद्धविहार हे बौद्धांच्या किंवा भिक्षूंच्या ताब्यात नाही. हा इंग्रजांनी केलेला 1949चा कायदा हा रद्द झाला पाहिजे. त्यासाठी स्टेशन अंतर्गत आम्ही निवेदन राष्ट्रपतींना दिलेले आहे. आणि दुसरं निवेदन म्हणजे तिथं ज्या तथागतांनी खऱ्या अर्थानं जे कर्मकांड किंवा यज्ञयाग चालतात त्याला कडाडून तथागतांनी विरोध केला आहे, परंतु त्यांच्याच जिथं त्यांना ज्ञान प्राप्त झालं त्याच ठिकाणी कर्मकांडाचं फार मोठा स्तोम हा माजलेला आहे, तो सुद्धा तिथं बंद झालेला पाहिजे. बुद्ध हे शांततेचं प्रतीक आहे आणि त्याच्या जवळपास 2 किलोमीटरच्या अंतर्गत शांतता झोनसुद्धा निर्माण झाला पाहिजे. त्यासाठी आम्ही हे आंदोलन संपूर्ण धामणगाव बढे पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या सर्व गावांनी हे निवेदन शांततेमध्ये दिलेलं आहे. तरीसुद्धा या निवेदनाची दखल राष्ट्रपती किंवा इतर जे काही मंडळ असतील त्यांनी जर घेतली नाही तर कृपया बुद्ध हे शांतीचं प्रतीक आहे, त्यासाठी सुद्धा आम्हाला एका डोळ्यामध्ये शांतता आणि दुसऱ्या डोळ्यामध्ये क्रांती ठेवून पुन्हा हे बुद्ध के लिए युद्ध हमें करना जरुरी पडेगा. आमचं जे विरासत आहे ते बौद्धांच्या ताब्यात मिळाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, यासाठी आम्ही क्रांतीसुद्धा करणार आहोत.
ओके.
युगाची.